Download the ZEE5 app now.
Zee मराठीवरील Ratris khel chale 2 मध्ये 26 मार्चच्या भागात मटणाला फेस आलेला बघून अण्णा ज्यांनी ते बनवलंय त्यांना वाटीभर मटण खायला लावतात. हे असं करू नका म्हणून ते सगळे विनवणी करतात. त्यावर रघु हे विष आहे, कोणीतरी भानामती केलीये असं सांगतात आणि त्यावर उपाय म्हणून लिंबू आणि सुरी मागतात. त्यानंतर रघु हवेत लिंबू पकडून काहीतरी पुटपुटतात आणि नंतर ते चिरून ते मटणाच्या भांड्याभोवती त्याचा रस फिरवतात आणि नंतर दत्ताला ते खड्ड्यात पुरायला सांगतात. इथे वच्छी, शोभा काशीची वाट बघत असतात. त्याचा कुठेच पत्ता लागत नाही म्हणून वच्छी स्वतःलाच दोष देत बसते. ती वाड्यावर जाऊन काशीला घेऊन यायचं बोलत असतानाच तिथे काशी येतो आणि मटण खाल्लंय असं बोलून बेशुद्ध होऊन खाली पडतो. इथे वाड्यावर पाच परतावणीच्या कार्यक्रमासाठी पाहुणे आलेले निघायचं बोलत असतात. दत्ताच्या बायकोच्या पायगुणानंच असं सगळं झालंय असंही बोलतात. शिवाय अण्णा त्यांना कोणी बाहेर पडलं तर बघाच अशी ताकीद देतात. इंदू नव्या नवरीला आणि दत्ताला देवापुढे उभं करून आमचं काय चुकलंय, सून आल्यापासून घरात आनंदी वातावरणच नाहीये, या सगळ्याबद्दल देवापुढे दुःख व्यक्त करते. त्यावर सरिता तिला या घरातून कोणी उपाशी जाणार नाही, तुम्ही फक्त तुमचा आशीर्वाद मला द्या असं बोलते. इथे काशीसाठी डॉक्टर येतात. ते काशीची अवस्था बघून रघु काकांना बोलवून त्यांचा उपाय घ्यायचा सल्ला देतात. त्यावर वच्छी त्यांनाच इंजेक्शन द्यायला भाग पडते. ते डॉक्टर स्वतःच इंजेक्शनला इतके घाबरत असतात, पण कसंबसं ते देतात आणि थोडा वेळ वाट बघायला सांगतात. इथे वाड्याच्या मागच्या बाजूला जेवणाची पुन्हा तयारी सुरू होते. वर खोलीत अण्णांना त्यांची इज्जत गेल्याच्या रागात ते बंदूक हातात घेतात आणि ज्यांनी कोणी अशी छेडछाडी केली आहे त्याला सोडणार नाही असं बोलतात. त्यावर नेने वकील आणि रघु त्यांना अडवतात. तेवढ्यात जेवण तयार झाल्याची खबर अभिराम अण्णांना देतो. अण्णा खाली येऊन सगळ्यांना जेवण परत बनलंय, नीट पोटभर जेवून जा असं सांगतात. तेव्हा तिथे वच्छी येते आणि माझ्या मुलासाठी खांदा द्यायला चला असं जोरात बोलते. आगामी भागात वच्छी माझ्या पोराला यांनी मटणामधून विष दिलंय असं सांगते आणि अण्णांना त्यांच्या मुलाची मढी मी बांधेल असं देखील सांगते. ते ऐकून अण्णा बंदूक घेऊन येतात आणि ती वच्छीवर रोखतात. काशीचा खरंच जीव गेलाय का? वच्छी आणि अण्णांमधील वाद आता अजून चिघळतील. हे बघण्यासाठी पाहत रहा Ratris khel chale 2 सोमवार ते शनिवार रात्री 10:30 वाजता फक्त zee Marathiवर. आणि मराठी टेलिव्हिजनच्या ताज्या घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा Rajshri Marathi ShowBuzz.
Download the ZEE5 app now.